मोगॅम्बो खुश हुआ. आता हा डायलॉग ओळखीचा नाही असा एकही प्रेक्षक नाही. बॉलिवूडचा बेस्ट खलनायक म्हणून दिवंगत अभिनेते अमरीश पुरी यांची ओळख आजही कायम आहे. पण या ग्रेटेस्ट खलनायकाच्या कारकिर्दीची सुरुवात मराठीपासून झाली होती. पण ती नेमकी कशी हे तुला माहिती आहे का? भारदस्त आवाज, भेदक नजर, करारी आणि देखणे रूप अशा अमरीश पुरी यांनी आपल्या 30 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये सर्वाधिक नकारात्मक भूमिका निभावल्या. पण त्यांच्या अभिनयाचा श्री गणेशा झाला तो एका मराठी चित्रपटाच्या माध्यमातून. 1967 साली आलेल्या शांतता कोर्ट चालू आहे या चित्रपटातून अमरीश पुरींनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. रेल्वे डब्यात गाणं गाणाऱ्या एका अंध व्यक्तीची भूमिका त्यांनी या चित्रपटात साकारली होती. आज जरी ते आपल्यात नसले तरी त्यांनी साकारलेल्या प्रत्येक भूमिका प्रेक्षकांच्या कायम स्मरणात आहेत. तर तुम्हाला अमरीश पुरी यांची कोणती भूमिका सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.